मिरज कुपवाड एमआयडीसी मधून केमिकल युक्त पाणी वड्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक होण्याची शक्यता, बंडखोर सेना पक्षाचा तीव्र आंदोलनाचा इशारा. मिरज येथील एमआयडीसी मधील काही फॅक्टरीमधील केमिकल युक्त पाणी मिरज ओढ्यास मोठ्या प्रमाणात सोडल्याने परिसरात दुर्गंधी सुटली आहे. त्याचबरोबर सदर पाणी शेतात जात असल्याने शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन तेथील जमीन नापीक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर सदर ठिकाणचे पाणी पिण्यासाठी योग्य राहणार नाही आणि त्यामुळे सदर शेती व शेतकरी यांच्या जीवितास धोका संभवतो अशी परिस्थिती असताना देखील संबंधित प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी सदर गंभीर बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने निदर्शनास आले आहे. याबाबत येत्या आठवडाभरात संबंधित केमिकल फॅक्टरी मालकावर योग्य ती कारवाई न झाल्यास संबंधित कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा बंडखोर सेना पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष निलेश मोहिते व कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख विजय चांदणे यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळास दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. बंडखोर न्यूज, मिरज.